नमस्कार मित्रांनो, आज आपण अंडर कन्स्ट्रक्शनमध्ये flat पाहणार आहोत. टोटल 25 फ्लोअरची बिल्डिंग असणार आहे ही. आत्तापर्यंत 15 फ्लोअरपर्यंत काम झालेलं आहे. याचं पोझिशन आपल्याला नेक्स्ट इयर डिसेंबर 2026पर्यंत मिळणार आहे. तर वळूया मित्रांनो आपण फ्लॅटकडे. आलो आहोत आपण फर्स्ट फ्लोअरला. मित्रांनो, एका फ्लोअरला टोटल 3 लिफ्ट पाहायला मिळणार आहेत, 2 पॅसेंजर लिफ्ट आणि एक स्ट्रेचर लिफ्ट. आणि या फ्लोअरला फक्त 4 flat असणार आहे. त्यामध्ये 2 BHKचे 2 flat असणार आहे आणि 1 BHKचे 2 flat असणार आहे. खूपच सुंदर अशी लॉबी आपल्याला पाहायला मिळते. तर वळूया मित्रांनो आत्ता आपण 1 BHK फ्लॅटकडे. समोर आहे 1 BHK flat. फ्लॅटचा एंट्रन्स. या फ्लॅटचा कार्पेट एरिया 430 एवढा आपल्याला पाहायला मिळत आहे. समोर आपण फ्लॅटला सुंदर असा लॅमिनेटेड डोअर पाहतोय. एंटायर पूर्ण लिव्हिंग रूमचा व्ह्यू पाहूया. Flooring, wall, colour, fall ceiling. मित्रांनो, हा जो आपण flat पाहत आहोत ॲज it is आहे तसाच्या तसा आपल्याला बिल्डरकडून तयार करून मिळणार आहे. नमस्कार मित्रांनो, मी भीमराव साबळे Kavya Property या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. आज आपण ठाकुर्ली ईस्टला स्टेशनपासून फक्त 12 मिनिटे चालत म्हणजेच 1.2 किलोमीटर एवढ्या अंतरावरती अंडर कन्स्ट्रक्शनमध्ये flat पाहत आहोत. लिव्हिंग रूमची विंडो तर पाहिलीच आहे. पुन्हा एकदा विंडोच्या इथून पूर्ण लिव्हिंग रूमचा व्ह्यू पाहूया. मित्रांनो, या फ्लॅटच्या लिगॅलिटीबद्दल बोलायचं झालं तर KDMC passing असून महारेरा रजिस्टर आहे. यामुळे कोणत्याही नॅशनलाइज बँकेतून आपल्याला 90 ते 95% लोन मिळणार आहे. समोर पॅसेज एरिया पाहिलाच आहे. लेफ्ट साईडला आहे कॉमन वॉशरूम एरिया. वॉशरूमला आपल्याला full wall tiles setup, western टाईपचं टॉयलेट, ब्रँडेड फिटिंगचा वापर केलेला दिसत आहे. पाण्याबद्दल बोलायचं झालं तर या ठिकाणी आपल्याला 24 तास पिण्याचं पाणी अवेलेबल असणार आहे. राईट साईडला समोर आपण पाहतोय मॉड्युलर किचन. खूपच सुंदर आपल्याला किचन पाहायला मिळत आहे. किचनला आपल्याला full wall tile setup, double platform kitchen यासोबत कॅबिनेट देखील आहे. समोर आपण पाहतोय फ्रीजसाठी दिला गेलेला स्पेस. त्याच्या बाजूला आपण पाहत आहोत किचनचा सर्व्हिस प्लॅटफॉर्म. मित्रांनो, या फ्लॅटसोबत आपल्याला किचन ट्रॉली आणि कॅबिनेट देखील मिळणार आहे. समोर आपण पाहतोय वॉशिंग मशीनसाठी दिला गेलेला सेपरेट स्पेस. समोर आहे किचनची विंडो. विंडोच्या बाहेर पाहिलं तर आपल्याला एक 2 फुटाचा सज्जा पाहायला मिळतोय. या फ्लॅटसोबत आपल्याला इनविजिबल ग्रिल देखील लावून मिळणार आहे. समोर आहे स्टीलचं सिंक. किचनचा मेन प्लॅटफॉर्म पाहत आहोत मित्रांनो आपण.
पुन्हा एकदा पूर्ण किचनचा व्ह्यू पाहून वळूया मित्रांनो आपण मास्टर बेडरूमकडे. पण त्या अगोदर लेफ्ट साईडला आपल्याला एक युटिलिटी स्पेस पाहायला मिळतोय, जिथे आपण छोटा मोठा स्टोरेज करू शकणार आहोत. मित्रांनो, या लोकेशनच्या आजूबाजूला school, college, market, hospital, bank, ATM एक 5 ते 6 मिनिटे चालत एवढ्या अंतरावरती पाहायला मिळणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे या लोकेशनपासून आपल्याला 3 रेल्वे स्टेशनची कनेक्टिव्हिटी पाहायला मिळते. एक जे आहे ते ठाकुर्ली स्टेशन, या लोकेशनपासून 1.2 किलोमीटर एवढ्या डिस्टन्समध्ये पाहायला मिळेल. आणि डोंबिवली स्टेशन आणि कल्याण स्टेशन या लोकेशनपासून 2.5 किलोमीटर, 2.5 किलोमीटर एवढ्या डिस्टन्समध्ये पाहायला मिळणार आहे. एंटायर पूर्ण मास्टर बेडरूमचा व्ह्यू पाहता आहोत आपण. समोर बेडरूमची विंडो, विंडोच्या बाहेर पुन्हा एकदा आपल्याला एक 2 फुटाचा सज्जा पाहायला मिळेल. मित्रांनो, या फ्लॅटची प्राईस जी असणार आहे ऑल इन्क्लुझिव्ह 48 लाख, यामध्ये सायलेंट निगोशिएबल नक्कीच होईल. Flat तर पाहून झाला आहे, पुन्हा एकदा पूर्ण फ्लॅटचा व्ह्यू पाहूया. मित्रांनो, हा flat आपल्याला कसा वाटला प्लीज कमेंट करून नक्की सांगा. Flat पाहायचा असेल, व्हिजिट करायची असेल, दिलेल्या नंबरवर कॉल करा किंवा व्हॉट्सअप करा.